माना येथून जवळच असलेल्या रोहना येथील नागरिकांच्या पुनर्वसनासाठी व उमा बॅरेज प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कोट्यवधी रुपयाच्या भ्रष्टाचार उघड करण्यासाठी व त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी रोहना येथील संपूर्ण नागरिकांनी आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी उमा नदीच्या तीरावर मागण्या पूर्ण होईपर्यंत आमरण उपोषणास बसले आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार 12 ते 13 वर्षापासून उमा बॅरेज प्रकल्पाचे काम पूर्ण झाले नाही. शासन फक्त आश्वासन देत आहे. उमा बॅरेज प्रकल्पाचा कथित भ्रष्टाचार हा 9 कोटीवरून 27 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आमदार हरीश पिंपळे यांनी वर्तवली होती. मात्र अद्यापही दोषींवर कारवाई झाली नाही. या उमा बॅरेज प्रकल्पाचे भूमिपूजन ऑगस्ट महिन्यात 2007 रोजी झाले होते. मात्र अद्यापही हे काम पूर्ण झाले नाही. प्रशासनाने रोहनावासियांना भूलथापा देऊन त्यांच्याकडून अत्यल्प दराने जमिनी खरेदी करून रोहनावासियांना चॉकलेट दिले, असे रोहनावासियांचे म्हणणे आहे. प्रशासनाने त्यांना म्हटले की आपण आम्हाला जमिनी खरेदी करून द्या, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर उमा बॅरेज प्रकल्प हा उभारून देऊ. सिंचनामुळे आपल्या शेतीला जास्त फायदा होईल. या आमिषाला येथील नागरिक बळी पडून त्यांनी प्रशासनात जमिनी खरेदी करून दिल्या. मात्र अद्यापही उमा बॅरेज प्रकल्प हा उभा झाला नसून नागरिकांच्या मनातील सीमांचे त्यांनी उल्लंघन केले. त्यासाठी रोहना येथील कैलास वरघट, मीना वरघट, रामभाऊ वरघट, महानंदा बनसोड, प्रमोद मुळे, चंद्रकला कुराडे या समवेत समस्त गावकरी नागरिक हे उमा नदीच्या काठावर आमरण उपोषणास बसले आहे. त्यांनी उपोषणास न बसावे म्हणून प्रशासनाने त्यांच्या मागे दलाल हे कामी लावले असून जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे उपोषण हे सुरूच राहणार व शक्य तेवढ्या लवकर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर उमा नदीच्या वाहत्या प्रवाहात उड्या मारून आम्ही जीव सुद्धा देणार असल्याचे प्रतिपादन तेथील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीजवळ केले. या मागणीवर पाटबंधारे विभाग अमरावती व या संबंधित प्रशासन हे लक्ष घालील काय, असा प्रश्न रोहना येथील नागरिक करीत आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
उपोषण आमचं रोहना गाव हे पुनर्वसन आजच्या तारखेत झालंच पाहिजे. याला 17 वर्ष झाला आहे, हे गाव उठलंच पाहिजे. असे नारळ किती फुटतात, 20 रुपयाचा नारळ आणतात दसऱ्याला, दिवाळीला, असे नारळ किती फुटतात. आम्हाला लय लोक शिकून राहिले हे कर्मचारी लोक. बोल मॅडम.
यावर आपल्या मागण्या काय? मागण्या सांगा.
नमस्कार, माझे नाव महानंदा माझी रोहना गावाची अशी समस्या आहे की 2007मध्ये भूमिपूजन झालं होतं उमा बॅरेज प्रकल्पाचं. तेव्हापासून आम्हाला आश्वासन देत देत आज 17 वर्ष पूर्ण झाले. 17 वर्षापासून आम्हाला निव्वळ चॉकलेट देत आहे. असे ऑफिसमध्ये जाऊ जाऊ आम्हाला 17 वर्ष पूर्ण होऊन आम्हाला निव्वळ चॉकलेट देणं चालू आहे. ऑफिसमध्ये गेलं का बस तुमची फाईल समोरच आहे, तुमची फाईल आता इथपर्यंत गेली, तुमची फाईल आता मंत्रालयात गेली, इतक्या सह्या राहिल्या, तितक्या सह्या राहिल्या, असे आश्वासन देऊ देऊ आम्हाला पूर्ण 17 वर्ष झाले. आम्हाला शासनानं मजबूर केलं उपोषण करासाठी, नाहीतर आमची काहीच गरज नव्हती उपोषण. आम्हाला 17 वर्षात जर न्याय मिळाला असता तर आम्हाला हे उपोषण करण्याची पाळी आलीच नसती आमच्यावर. आम्हाला शासनानं उपोषणाला मजबूर केलं. आणि असं आहे की जेव्हा आमच्या जमिना घेऊन घेतल्या तेव्हा आम्हाला आमिष दाखवलं होतं का एका सर्टिफिकेटवर एक व्यक्ती लागणार म्हणून घरातला, असं आमिष दाखवून आमच्या जमिना घेतल्या. सर्टिफिकेटवर ना सर्व्हिस ना काही, असे आमिष दाखवून आम्हाला आमच्या जमिना हडप केल्या. आमचे लेकरं लग्नाले आले तर काय मागतात? सातबारा मागतात. आता आमच्या जमिना यांनी घेतल्या, सातबारा कुठून देणार आम्ही? समोरच्याला कुठून दाखवणार आहे? आणि आता आम्हाला तात्काळ उपोषण पाहिजे, नाही तर तात्काळ आम्हाला पुनर्वसन पाहिजे, नाही तर आम्ही जीवितहानी करायला पण भेटणार नाही.
आज रोहना गावकऱ्यांचं या उमा नदी पात्रात जे उपोषण आहे हे एकदम रास्त आहे. माझी शासनाला एक विनंती आहे की हे रोहना बॅरेज कमसे कम 17 वर्षापासून मंजूर झालेलं आहे आणि आज हे पुनर्वसनाची मागणी जी आहे हे अत्यंत योग्य आहे. आज जर मूलभूत सुविधेसाठी जर उपोषण करावं लागत असेल पूर्ण गावाला, याच्यापेक्षा दुर्भाग्याची गोष्ट कोणतीच नाही. आज जर पाणी आलं आणि हे जर वाहून गेले तर याची कोण जबाबदारी घेणार आहे? मी म्हणतो या 17 वर्ष वाट पाहणं म्हणजे अर्ध आयुष्य माणसाचं या मागणीसाठी चाललं या रोहनावासियांचं.
मेले हो, मेले काही.
अनेक लोक मेले, उपोषण करायले. माझी शासन आणि जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद का झोपी गेला का? मला तर वाटते आज सकाळ आजच हे निवेदन देऊन आजच बसले नसतील. 8-10 दिवसा अगोदरपासून यानं निवेदन दिलं असेल का हे जिल्हा प्रशासन झोपेला आहे का? माझी तर एक खंत वाटते का जिल्ह्याच्या प्रशासनानं आजचा एसडीओ असेल, तहसीलदार असेल, यांना आधी थांबायला पाहिजे रात्रभरापासून. आज जर एखादा बळी गेला तर याचा जिम्मेदार कोण राहणार आहे? म्हणून माझं शासनाला म्हणणं आहे, हे जे एक बलास आहे, हे बला नष्ट म्हणजे करा. आज पुनर्वसन काही मागणी दुसरी नाही आहे. पुनर्वसन म्हणजे आज या गावात पाणी नाही प्यायला, नाली नाही, रस्ता नाही. आज पुनर्वसन झालं तर यांना सर्व मूलभूत सुविधा शासन पोहोचवेन आणि शासन या गावात कोणतीच निधी देत नाही, कारण की हे गाव पुनर्वसित आहे. माझी शासनाला आणि जिल्हा प्रशासनाला विनंती राहील, या मागण्या तात्काळ मंजूर कराव्या. बस, धन्यवाद.
ग्रामपंचायतमध्ये गावं येत असल्या कारणानं.
या गावाची 20 ते 15 वर्ष आधीपासून पुनर्वसनाची इथे योग्यता सांगण्यात येत आहे. यांना झुलाब देण्याचा प्रयत्न शासन करत आहे, परंतु हे यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या रीतसर आहेत. मी गावाचा जरी हिवरा कोरडेचा असेल, परंतु इथे माझ्या सर्व बहिणी भगिनी इथं बसल्या आहेत, त्यांची रीतसर माहिती आहे, त्यांना पूर्ण न्याय मिळाला पाहिजे असं मी शासनाकडे, मी माझ्या हिवरा कोरडे व लंगापूर, कवठा, शेलू बाजार, कवठा, हिवरा सर्व गावातर्फे यांच्या समर्थनार्थ इथे आलेलो आहे. त्यांच्या मागण्या रीतसर आहेत आणि त्या पूर्ण झाल्याच पाहिजे. जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा महिला मंडळ तसेच पुरुष मंडळी रोहना ग्रामवासी इथून उठणार नाही, याची दखल तुम्ही शासनाने घ्यावी याचकरिता आम्ही आपणास विनंती करीत आहोत. शांततेच्या मार्गाने हा सध्या निषेध चालू आहे, याच्यानंतर उग्र निषेध होण्याची दाट शक्यता आहे, हे शासनाने निदर्शनात घ्यावं. धन्यवाद.
असं कसं होत नाही? असं कसं होत नाही? रोहना गावाचं पुनर्वसन, रोहना गावाचं पुनर्वसन.